FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.
नवापूर शहरात प्रथमतःच हार्वेस्टर म्हणजेच ऊस तोड यंत्र लोकांच्या सेवेत उपलब्ध. कोकणीपाडा, तालुका नवापूर येथे ऊस तोडणी यंत्र हार्वेस्टर मशीनचे उद्घाटन करण्यात आले. या मशीनद्वारे ऊस तोडणी होईल सोपी. नवापूर शहरामध्ये प्रथमतः ऊसतोड यंत्र हे आणण्यात आले. कोकणीपाडा येथील विनायक भिल्या कोकणी, सुनील गणपत वसावे भरडू, भिवंता शांताराम कोकणी चिखली, अनिल विनायक गावित खडकी या ऊस उत्पादक बंधूंनी हे हार्वेस्टर मशीन लोकांच्या सेवेत उपलब्ध करून दिले. या कार्यक्रमाचे उद्घाटन द्वारकाधीश साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर बाळासाहेब करपे व रवी पाडवी, तालुका कृषी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमास सुरेश गावित, कृषी अधिकारी नवापूर, नंदलाल शिनकर, स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय शिक्षण मंडळ नवापूर, विजय पगार, शेतकरी अधिकारी द्वारकाधीश साखर कारखाना, सुनील पाटील, मॅनेजर सोनालिका ट्रॅक्टर, साहेबराव पवार, शेतकी अधिकारी युनिट टू द्वारकाधीश साखर कारखाना, सर्जेराव गांगुर्डे, ऊस विकास अधिकारी द्वारकाधीश अधिकारी साखर कारखाना, देवा राठोड, ट्रॅक्टर पुरवठादार व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रिबीन फीत व श्रीफळ फोडून हार्वेस्टर मशीनचे उद्घाटन करण्यात आले. तसेच पुजारींच्या हस्ते विधिवत पूजा मशीनची करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ तसेच शेतकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे श्रीफळ व शाल देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आले.
न सांगणार तसं तीस तीस मिनिट नाही.
आज आपण इथं जे ऊस तोडणी यंत्र आहे ते त्या यंत्राचं उद्घाटन आणि पूजा करण्यासाठी म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत. आणि आजचा दिवस मी तर असं म्हणेन की नवापूर तालुक्यासाठी एक अविस्मरणीय आणि भाग्याचा दिवस आहे असं मी समजतो. कारण का तर आपल्या तालुक्यात अशा प्रकारचं हे पहिलंच यंत्र आहे. आणि मी आपल्या सगळ्यांचं आणि याच्याशी संबंधित जे एक चांगला उपक्रम ते आजपासून सुरू करतायत. आज आपण इथे बघितलं की आपली पारंपरिक पूजा करण्याची पद्धत आणि अत्याधुनिक जे यंत्र आहे ऊस तोडणी यंत्र, या दोघांचा संगम, यांचा दोघांचा मिलाप आपल्याला इथे दिसून येतोय. आणि हे यंत्र आल्यामुळं नक्कीच आपल्याला दोन पैशांचा फायदा होणार आहे, आपल्या गावालाच नाही तर पूर्ण तालुक्याला. आणि जो जो शेतकरी ऊस लागवड करतो.
शासनाने हार्वेस्टरची योजना जाहीर केली साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये, हा डिसेंबर पासूनच. तर ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली. ऑनलाईन अर्ज गव्हर्नमेंटनी करायला सांगितल्यानंतर आपल्याकडचे मी स्टाफला सांगितलं का काही जर कोणी जर उत्सुक असेल तर कमीत कमी आपण ऑनलाईन अर्ज तर करू, मशीन घ्यायची प्रक्रिया आपण नंतर करू, पण ऑनलाईन अर्ज तर दाखल करू. तर मी आमच्या स्टाफला सांगितल्यावर जवळपास सहा सात जणांनी त्यात सहमती दर्शवली. पण नुसतं सहमती दर्शवून त्यांना काही त्यात जास्त माहिती नव्हतं. तर मग त्यांनी एक दिवस कारखान्यावर आले, नेमके सचिन दादा हे आमचे कार्यकारी संचालक तिथं हजर होते. कारण एवढा मोठा सव्वा कोटी रुपये खर्च करायचा म्हणजे ही कोटी खूप मोठी बाब आहे, त्यामुळं याला कोणाचं तरी पाठबळ असणं आवश्यक आहे. म्हणून आमच्या सचिन दादांनी ती जवळपास आमची एक दीड तास मिटिंग झाली. सचिन दादांनी त्यांना एकदम आधार दिला, तुम्हाला काय करायचं ते करा, काय जी मदत लागेल ती द्वारकाधीश कारखान्यामार्फत आम्ही करू, असं त्यांना पाठबळ दिल्यामुळं त्यांची थोडी हिंमत वाढली आणि ऑनलाईन अर्ज आम्ही सगळे सादर केले. तर जवळपास नवापूर तालुक्यातले सात ऑनलाईन अर्ज आम्ही सादर केले. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे नऊ हजार एकशे बत्तीस अर्ज आले होते, नऊ हजार एकशे बत्तीस अर्ज आले. त्यापैकी गव्हर्नमेंटला फक्त नऊशे अर्जच मंजूर करायचे होते, जवळपास दहा पट अर्ज जास्त आले होते. तर आणि त्यातले नऊशेच मंजूर करायचे होते. तर नेमका पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या नवापूर तालुक्यातले चार नावं ती मंजूर झाली. म्हणजे एवढ्या मोठ्या याच्यात आपलं जसं भाग्य म्हणायला पाहिजे की पूर्ण महाराष्ट्रातून आपल्या नवापूर तालुक्याला चार मशीन मंजूर झाले. सटाणा तालुक्यात फक्त एकच मशीन मंजूर झालं, पण आपल्या नवापूर तालुक्यामध्ये चार अर्ज आपले मंजूर झाले. सर्वांना आम्ही कारखान्यामार्फत कामदिवस दाखले सगळ्यांना आम्ही सचिन दादा यांच्या सूचनेप्रमाणे दिले. पण पुढे प्रक्रिया थोडंसं आमच्या अडचणीमुळं थोडीशी.
नवापूर तालुक्यात ऊस तोडणी यंत्राच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी जमलेले सगळ्या माता भगिनी, मान्यवर, प्रथमतः ज्या मित्रांनी हे आपलं ऊस तोडणी यंत्राचं जिद्द आणि हिंमत या दोघी गोष्टी साध्य केल्या त्यांचं प्रथम सगळ्यांच्या वतीने मी अभिनंदन करतो. या ठिकाणी आज आम्हाला या ठिकाणी उद्घाटनासाठी बोलवल्याबद्दल मी सगळ्या मित्रांचं आभार मानतो आणि थांबतो.
जाते, तुमचा ऊस तुटणार नाही, ऊस तुटणार नाही. आणि आज तर आपली मोठी छाती झाली की कारण आपल्या जवळ आज एक मोठं यंत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे आपली जी मनातली भीती आहे ती भीती तुम्ही आता काढून टाका. द्वारकाधीश साखर कारखाना कुठल्याही एखाद्या शेतकऱ्याचा ऊस राहू देणार नाही. आणि हे आपल्या मित्रांना खरंच जिद्द म्हणावी लागेल, जिद्द करावी तर माणसाने अशी करावी आणि निभावी तर अशी निभावी. मी आज काही जास्त वेळ घेत नाही. या यंत्र चालवण्यासाठी आपल्या सगळ्यांचं पाठबळ आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी सतत राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्हाला इथं बोलून आमचा सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली, त्याच्यामुळे मी सगळ्यांचे आणि माझ्या मित्रांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
साहेब, अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी गांगुर्डे साहेबांनी या ठिकाणी केलंय. मुळात याचा उपयोग कसा केला पाहिजे आणि हे किती महत्त्वाचं आहे.
राबवून तुमचा ऊस लागवड करून घेतो, जास्तीत जास्त तुमचा ऊस उत्पादन कसे येईल याच्यासाठी सगळे प्रयत्न करतात. या गोष्टींमध्ये तुम्ही सक्रिय सहभाग घेऊन आपण आपलं एकरी टनेज कसं वाढेल याच्यासाठी प्रयत्न करणं तितकंच गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपण काही एवढा खूप म्हणजे दहा ते पंधरा दिवस आपण थांबलो तर याचा परिणाम काही मोठा होत नाही. महिन्यांची जी घाई असते तर मी प्रत्येक शेतकऱ्याची आपण बघितले साहेब, तुम्ही ही गोष्ट लक्षात घेत नाही. कोणी अठराशे रुपयाने ऊस देतं, कोणी दोन हजार रुपयाने ऊस देतं. तुम्हाला आपण म्हणतो ते शिस्तपर्यंत आपल्याला ते वेळ राहतो, पण खायच्या वेळेस आपण इतकी घाई होऊन जाते आणि नेमकी तशीच गोष्ट तुमच्या समोर करते. अहो रात्र कष्ट करून माय माऊली त्या शेतात पाणी भरते, सगळे शेतकरी त्या शेतात राब राब राबतात आणि पंधरा वीस दिवसाच्या घाईसाठी तुम्ही आपला ऊस अगदी कवली मूड भावात.
FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.